आणि तुम्हाला प्रदोष व्रताची थोडीशी माहिती पण सांगते. खूप साऱ्या त्यांच्या कमेंट्स येत असतात की प्रदोष व्रताची माहिती पण सांगा, कसं करायचं. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालच्या व्हिडिओचा काही पार्ट तुम्हाला आज मी शेअर करते. सकाळी सकाळी देवपूजा करायची होती, मिस्टरांनी देवांना आंघोळ घातली, त्यानंतर मग मी पार्लरमध्ये गेली. हे बाई तू नको ना तोडू, थांब ना, हात पुरतोय ना, वरती नको चढू.
वर चढू नको वर. भात्या का कढईत गरम करत टाक बाई, दामा दामाने कवर गरम होतो तो.
आणि ते व्हाईट फुलं थोडेसे घे, थोडे मला ठेव बर का.
बारीक गॅसवर ठेवायचा.
अगं एवढे घेणार आहे का? दोन तीनच घेणार आहे.
हा तिकडं व्हाईट जास्वंदीला पण आहे पाय,
एवढ्याही घेऊन जाय तुला लागत असेल तर. वाईट जास्वंदीचेच घे, ये लगेच सुकात्या.
व्हाईट जास्वंदीचे पण 2-3 घे.
हे गुलाबाचे सुकात्या तिला बघ.
अंशू मस्त मॅगी खाते. हा डोकं पण धुतलं, केस धुतले. हो अंशूने पण केस धुतले. <laughs> हे बघा अंशूने पण केस धुतले. ओले का केस? तू मॅगी खाऊ राहिली का? अभ्यास पण चालू आहे का? तू एवढी शांत का बरं बसली मग? अर्चनाचं काय चालू आहे?
गुळाचा शिरा करते.
गुळाचा शिरा, रवा भाजते का दादांना?
हम्म.
अगं पूजा, ते सुकून जाते, काय उपयोग होत नाही.
दादांना.
गुळ पाण्यात टाकलाय का?
हम्म.
मसाले भात रातचा आहे का?
हम्म.
जयांनी प्रदोष धरले.
हा.
पिशवी लागल का तुला? अर्चना एखादी पिशवी आहे का?
पिशवी.
ती कॅरी बॅग ती
पूजाला रवा जाईल जवळ. तूप टाक ना रव्यात,
तूप नाही हो त्याला भाजलंय त्याला.
तेलात मग तेल टाक ना थोडं.
नका तो भाजूस तो थोडंच टाकते, नंतर टाकते.
गुळाचा रवा दादांसाठी. शेंगदाणे फोडले का? घरच्या शेंगा, आमच्या शेंगा काढायला या बर का आमच्या मळ्यात. हा <laughs> ओल्या शेंगा खायला खूप आवडत्या. <laughs> त्यांना बोलले शेंगा काढायला पण या. ए लाल झाला रवा, काढायचा का?
थांबा नाही.
चिनी गुलाब वाहता का काका? चिनी गुलाब देवाला नाही ना वाहती? नको घेऊ तो चिनी गुलाब, ते फक्त शोल आहे. किती छान आहे ना.
चल आता मी जाते, हे फुलं सुकायचं आज.
हा जाय जाय. आज आहे प्रदोष, मला आहे ना आंघोळ करायची घरी जाऊन, म्हणून मी ही ब्लॅक कलरची साडी नेसली, कारण कलर द्यायचा होता केसांना, म्हणून घरी जाऊन व्हाईट साडी नेसणार आहे मी. आणि पूजाला, मला, जयाला, अर्चनाला, आईला प्रदोष आहे, आईला पण प्रदोष राहतो, व्हाईट साडी नेसलेली आहे. अर्चनाने नाही नेसली अजून, अर्चना गाऊनवरतीच आहे.
अहो मी आज किचन आवरायला काढला होता, थोडेसे भांडे बिंडे घासले.
गुळाचं पाणी टाकायचं ना त्याच्यात, रवा भाजला.
गुळाचं पाणी दादांना आवडतं तसा.
आणि तूप नाही का त्यालातच का?
त्यालाच दादांना त्यालाच आवडतं.
छान दिसतो कलर, भारी आला ग. काय खातीये?
गो.
गुळ आणि शेंगदाणे. मी ना आईच्या घरी आली होती, केसांना कलर केलेला आहे ना, 40 एक मिनिटं थांबायचं आहे, त्यामुळे म्हटलं तिथे थांबण्यापेक्षा जवळच पार्लर आहे ना, आईचं घर जवळच आहे पार्लरपासून, म्हणून मग इथं आली. पूजा गेली घरी फुलं घेऊन, तिला पूजा करायची होती प्रदोषची आणि मला पण करायची, पण म्हटलं घरी जाऊन आंघोळ करणारच आहे मी, तेव्हा करील मग.
नाही जायचं.
इथंच राहायचं. <laughs> अंशूला वाटतं आत्तू आली का आत्तूने घरी जाऊच नाही आहे ना. <laughs>
त्याचं आहे माझे.
तुझे पण केस वाळले, क्लिप लावल्या ना?
कालच येणार आहे.
मम्मीला सांगू नये आता वय.
तेव्हा जायचं नाही.
सांगितलं का? काय बोलली मम्मी? काय बोलली?
काय की नाही.
जा म्हटली का? गाई गाई नुसती सांगून आली. चप्पल घाल, तुझी नवीन सँडल आण आता. चाल, बाद झाले. हळूहळू हळूहळू उतर. एवढी बरणी नको. ती पण येड्यासारखी कानपली. तिला वाटलं काका खरंच बरणी देऊ राहिले का. कुरकुरे घ्यायचे का? हा, कुरकुऱ्याचं एक पॅकेज. एवढे नका देऊ चॉकलेट, कुरकुरे द्या ना. कुरकुरे आण ना, तुला आवडत आहे ना? वय नाही घ्यायचे का कुरकुरे?
नाही आवडत.
बाप्पा जवळ प्रसाद आहे पाय तुला. बॉक्समध्ये आहे का पाय बरं, का संपले? आहे का? अरे वा, पेढा पण मिळाला अंशूला. खाय. अण्णा दादाला म्हणा तुला नाही, तो झोपला माग. तो बघ हाफ पॅन्ट घातली त्यांनी. अंशू काय आहे? काय आहे? कोणाला? तुला.
कोणती?
किती मोठी आहे, किती चमकते बघ ना. आता पर्समध्ये सर्व तुझा खाऊ, पैसे, खेळणी सर्व ठेवायचं. आवडली का तुला? बघ ना त्याची चैन खोलून हातात घे, बघ उघडून. कुरकुरे खाते अंशू. <laughs> तिथे एक कप्पा आहे बरं का, अजून इकडे पण एक कप्पा आहे. हे बघ, हा पण एक मोठा कप्पा आहे, ही पण चेन ओपन कर.
त्याच्यात पण ठेवायचं चॉकलेट. ठेवलं पण. आता किती छान छान मोठी मोठी पर्स झाली ग तुला. आणि बघ याला चेन पण आहे गळ्यात टाकायला. अगं पूजा दीदीला आणली होती मी, पण पूजा दीदी घाबरती बाहुलीला. हे बघ किती क्यूट क्यूट आहे ती. राहू दे, तुझ्या पर्सला लाव, नाही तर पर्समध्ये ठेव खेळायला मस्त. तिचा फ्रॉक सुद्धा तुझ्या फ्रॉकला मॅचिंग झाला ग. तिचे तुझे कपडे सेम सेम झाले, दोघी पण मॅचिंग मॅचिंग. किती भारी आहे ना. तिचा फ्रॉक बघ ना किती सुंदर आहे, तुझ्यासारखाच आहे ग, सेम टू सेम. तिला क्लिप पण आहे बघ ना तुझ्यासारखी. मस्त आहे ना तुला खेळायला. कशी आहे ग? गोड गोड आहे का? अंशूच्या नाकाला पण लागली लस्सी. <laughs> जाऊ दे, लागू दे, मी रुमालनी पुसते. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. चला संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे 5 वाजलेले आहे आणि इथे मी माझ्यासाठी कोरा चहा बनवला. सकाळी मी पार्लरमध्ये गेली होती तेव्हा काही मी चहा वगैरे घेतला नव्हता सकाळी, म्हणून म्हटलं चला आत्ता घेऊ. आज उपवास पण आहे ना आणि दिवसभर काही खाल्लं पण नाही, मला जरा भूकच लागली होती, पण फ्रूट वगैरे काही नव्हते आणलेले. पूजा पण तिच्या घरी गेली कारण तिला काहीतरी शूट करायचं होतं, म्हणून मग ती बोली की मी तिकडेच थांबणार आहे, त्यामुळे मग ती काही तुम्हाला घरात दिसत नाही. अंशू आली होती माझ्यासोबत, तर ती पण जरा वेळ राहिली, खेळली, थोडंसं खाल्लं पिलं, नंतर मग ती पण घरी गेली. आणि मी जे मागवलं होतं, मागवलं नाही सॉरी, मी जे आणलं होतं ना केसांना कलरिंग करण्यासाठी मॅट्रिक्स कलर, तर हे मी काही ऑनलाईन मागवलं नाही, ऑफलाईन घेतलेलं आहे. पण हे मी आणलं नाही स्वतः, भारतीलाच आणायला सांगितलं होतं. ती गेली होती नाशिकला, तिला काही पार्लरच्या वस्तू आणायच्या होत्या, तर एका शॉपमध्ये ती जाते ना, तर तिथे तिला चांगलं डिस्काउंट वगैरे मिळतं, म्हणून मग तिलाच मी बोलली की तूच मागव, म्हणजे तूच घे आणि मी तुला पैसे पे करते. तर मी तिला पैसे फोनपे केले होते. आणि ही ट्यूब आपण दोनदा तीनदा वापरू शकतो, पण हे जे आहे ना डेव्हलपर, तर हे आपण जवळपास यामध्ये 7-8 वेळेस आपण वापरू शकतो, म्हणजे हे खूप जास्त असतं ना. तर तुमची ट्यूब संपल्यानंतर फक्त ही आणायची तुम्ही, या ऐवजी तुम्ही ब्लॅक शेडमध्ये किंवा अजून वेगवेगळ्या शेड आहे याच्यात तुम्ही कोणतीही आणू शकता, पण हे त्यामध्ये मिक्स करावं लागतं ना. तर तुम्ही हे एकदा आणलं तरी बराच दिवस ते पुरतं, बरेच वेळेस आपलं यामध्ये काम होतं. म्हणून म्हटलं चला तुम्हाला सांगावं की याची माझ्याकडे लिंक नाही आहे. ऑफलाईन तुम्ही घ्या, कोणत्याही कॉस्मेटिक शॉपमध्ये गेल्या ना तुम्ही तर तिथं तुम्हाला हे मिळून जाईल, आणि ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता, तर तसं पण भेटत असेल.
चला आता चहा झालेला आहे माझा. आज प्रदोष पूजा पण मी करणार आहे, पण थोड्या वेळाने, कारण प्रदोष पूजा प्रदोष काळामध्ये म्हणजे 4:30 नंतरच करतात, संध्याकाळच्या वेळेस. सकाळी आमची पूजा झालेली होती, मिस्टरांनी देवांना आंघोळ स्नान घातलं, त्यानंतर मग मी फक्त हात जोडून पूजा वगैरे केली, दिवा वगैरे लावला आणि आता थोडंसं बेल वगैरे फुल आणलेलं आहे मी, तर ते वाहून पूजा करून घेते. आणि तुम्हाला प्रदोष व्रताची थोडीशी माहिती पण सांगते. खूप साऱ्या त्यांच्या कमेंट्स येत असतात की प्रदोष व्रताची माहिती पण सांगा, कसं करायचं, कसे व्रत पकडायचे किंवा मग उद्यापन कसं करायचं, याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती पण सांगेल मी पूजा करता करता. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा. चला या चहा घ्यायला, मी आता चहा घेते. सकाळी मी आईच्या घरी गेली होती ना, येताना फुलं घेऊन आली. आज प्रदोष होता, पण मिस्टर काही घरी नाही, गाडी घरी नाही ना, कारण मार्केटमध्ये जावं लागतं आम्हाला फुलं आणायला. त्यामुळे मग आईच्या घरूनच थोडीशी फुलं आणली आणि बाप्पांना फुलं वाहिली जास्वंदीची. किचनमध्येच ईशान्य कोपऱ्यामध्ये माझं देवघर पण आहे, तर तिथे पण सकाळी देवांची पूजा झालेली होती माझी. पण आज प्रदोष आहे ना, तर महादेवांचा अभिषेक करायचा आहे, तर मी प्रदोष काळामध्येच करते, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला करायचा. सकाळी फक्त पूजा झालेली होती. आता इथे महादेवांची पितळेची छोटीशी पिंड ठेवलेली मी. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केलेले आहे प्रदोष व्रताच्या माहितीबद्दल सांगा थोडंसं, म्हणून म्हटलं चला आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगते. आता तुम्हाला जर प्रदोष व्रत पकडायचा असेल तर तुम्ही श्रावण महिन्यातला जो सोमवार येतो किंवा मग कोणत्याही वाराला प्रदोष येतो त्या वारापासून धरला तरी पण चालेल, आणि शनिप्रदोष सोमप्रदोषपासून धरले तरीही चालेल. प्रदोष हे महिन्यातून दोनदा येतात. तर पार्वती मातेने हे व्रत केलेलं आहे, गुप्त व्रत होतं हे, पण आता सर्वांना माहिती झालेलं आहे, पहिले माहिती नव्हतं आम्हाला पण. तर प्रदोषच्या दिवशी ना सकाळी आंघोळ करायची, पांढरे सफेद वस्त्र परिधान करायचे, त्यानंतर दिवसभर उपवास करायचा. आता यामध्ये पण साधे प्रदोष, संकष्टी प्रदोष असे दोन प्रदोष आहे. तर आम्ही सर्वांनी ना कायमस्वरूपीचे साधे प्रदोष केलेले, त्यासाठी आम्ही घरातच पूजा करतो, कधी कधी मंदिरामध्ये जाऊन पण करतो. आता महादेवांचा इथे मी पाण्याने दुधाने अभिषेक करून घेतला. महादेवांची पिंड बेलाच्या पानावरती ठेवायची आणि थोडेसे तांदूळ पण टाकले त्या पानावरती मी. अभिषेक करताना सुरुवातीला पाणी टाकायचं होतं, पण मी गडबडीमध्ये विसरली. पाणी टाकानंतर मग दुधाने अभिषेक करा किंवा पंचामृत दही वापरू शकता तुम्ही. मी इथे कच्चं दूधच घेतलेलं होतं, कारण अभिषेकासाठी तापवलेलं दूध न वापरता कच्चं दूध वापरायचं. आता इथे मी अष्टीगंध लावला ओला, त्यानंतर त्यावरती तांदूळ थोडेसे वाहिले, ते खूप छान मस्त चिपकले ना.
खूप भारी वाटतं असं. मला महादेवांची पूजा करताना खूप आनंद वाटतो आणि आवडतं पण. जास्वंदीचं फूल जरा मोठं होतं त्यामुळे तिथे काही ते बसत नव्हतं, बाजूला पुढे ठेवलं मी. पांढरं फूल व्हायचं. आणि तुम्ही जर संकष्टी प्रदोष करणार असाल ना तर त्या दिवशी काहीच खायचं नाही आहे, म्हणजे दाताने चावता येणारे पदार्थ चालत नाही त्या संकष्टी प्रदोषला. फक्त तुम्ही दूध पिऊ शकता, चहा पाणी जास्त घ्यायचा नसतो. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये कांदा लसूण न वापरता स्वयंपाक बनवायचा आणि संध्याकाळी ना पुन्हा एकदा प्रदोष पूजा करून कथा वाचायची. प्रदोष कथा मिळते ती आणायची, ती वाचल्यानंतर मग देवाला नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडायचा. पण हा उपवास आहे ना 7:30च्या आतच सोडतात, कधी कधी आम्हाला वेळ होतो, पण तुम्हाला सांगते लवकर सोडायचा. आता इथे मी 11 बेलाची पानं वाहिली. बेलाची पानं वाहताना देठ आपल्याकडे करायचा नाही, पानाचं टोक आपल्याकडे करायचं आणि बेल वाहताना महादेवांवर अशा प्रकारेच व्हायचा. त्यावरती शेवटी मी तांदूळ पण वाहिले. हे प्रदोष व्रत कोणीही करू शकता, ज्यांना मूलबाळ होत नाही किंवा लग्न होत नाही, कामामध्ये यश मिळत नाही, नोकरी लागत नाही, काहीही इच्छा असो तुमची, तुम्ही 11, 16, 21 प्रदोष करू शकता. संकष्टी प्रदोष करताना कोणाच्या घरचं परान्न खायचं नाही, प्रदोष होईपर्यंत आपल्या घरचंच खायचं. तसं तर उपवासाच्या दिवशी काही खात नसतात, पण तुम्हाला जर कडक उपवास निघत नसेल तर तुम्ही फक्त सफेद दूध पिऊ शकता. सफेदच फुलं व्हायचंय, सफेद वस्त्र परिधान करायचंय आणि 101 बेलपत्रांचा अभिषेक नक्की करायचा आहे. प्रदोष काळामध्ये पूजा करायची, सकाळी पण करू शकता. आता सर्वात शेवटी धूप, कापूर, अगरबत्ती लावून आरती करायची आहे. आता प्रदोष व्रताची माहिती तर तुम्हाला समजली, पण शेवटच्या प्रदोष व्रताच्या दिवशी ना, म्हणजे तुम्ही जर 11 प्रदोष केले, 21 केले तर शेवटच्या दिवशी एक जोडी जेवू घालायची तुम्हाला महादेवानी पार्वतीच्या नावाने. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणांची काही गरज नसते, पण तुम्हाला जर ब्राह्मणांना काही दक्षिणा द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, शिदापाणी किंवा दक्षिणा. आणि जी जोडी तुम्ही जेवू घालाल ना, ते आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, त्यांना कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं, त्यांना जेवू घालायचं, ताटाला दक्षिणा लावायची, पांढरं वस्त्र दान करायचं. म्हणजे एखादा छोटा रुमाल जरी दिला तरीही चालेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही साडी, ब्लाऊज पीस देऊ शकता. आणि जी स्त्री असेल ती त्यांची ओटी भरायची आहे. अशा प्रकारे तुमचं प्रदोष व्रताचं उद्यापन संपन्न होतं. अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. चला आता इथे माझी पूजा झालेली, माझे प्रदोष कायमस्वरूपीचे असतात ना, त्यामुळे मी साधी पूजा मांडते, पण तुम्ही ना चौरंगावरती मांडा आणि पूजा झाल्यानंतर प्रदोष कथा वाचा. चला माझी पूजा पण झाली, मिस्टर पण आले. या काय आणलंय?
आता काय काम करतोय ते तर समजलं पाहिजे ना तुम्हाला. परत तुम्ही म्हणशाल आम्हाला देती नाही, काही नाही, आणती नाही.
बरं झालं शेंगा आणल्या, भुईमुंगाच्या ओल्या शेंगा द्या.
शेंगा. नेमके डब्याला पिशी घेऊन जाईल होतो.
चहा घेणार आहे का?
अर्धा कप घ्या.
ठेवू का?
हा, कर मग तुला.
मग फ्रेश व्हा. मी पिला कोरा.
कोरा कोरा.
तोंडात पाय धुवा.
कोराच कर.
कोरा करू? नाही ना, दुधाचा घ्या ना.
आहे का दूध?
दूध आहे ना.
कर.
<laughs> चला, भूकच लागली होती मला. बरं झालं आमच्या शेतातल्या भुईमुंगाच्या शेंगा घेऊन आले मिस्टर आणि मला खूप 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 आवडतात भुईमुंगाच्या शेंगा. काल परवा मी त्यांना टहाळा आणायला सांगितली होती, 2-3 आणली होती त्यांनी, पण म्हटलं परवा वटपौर्णिमा पण आहे तर तेव्हा पण तिखट खात नसतात, म्हणून मग भुईमुगाच्या शेंगा आणा थोड्याशा. खूप गरम होते. चला, त्यांना चहा ठेवते आणि शेंगा पण भाजत ठेवते एका बाजूला तव्यावर. थोड्याशा खाते, भूक तर लागलेली होती. मग शेंगा काढायला सुरुवात केली का
केली ना.
आजपासून?
किती पहिली ट्रायल घेऊन.
बरं.
पाण्या पावसात थोड्या थोड्या निघून जातील बा.
माती खूप आली ना?
आता ते वावर वल्ल आहे ना.
हा ना, त्यामुळे एवढी माती आली शेंगांना.
तो आपण मागच्या वर्षी केलता ना वेस्टर्न 44, तो करायला लागत होता.
हा, मग हा कोणता आहे?
JL 24 हा घरी खायला चांगला आहे.
हा का?
हो.
मागच्या वर्षीच्या पण शेंगा चांगल्या होत्या आपल्या.
पण आहे ना, हा JL 24 खायला चांगला राहतो आणि वेस्टर्न 44ला आवरेज जादा राहतो.
त्याला ॲव्हरेज जास्त होतं मागच्या वर्षी. तरी पण नॉर्मल थोडीशी ना कसर बाकी आहे शेंगाला, म्हणजे कोवळी कोवळी.
याला तुम्ही जर त्याला विचार केला तर बाकीच्यांना मोड येतील.
हा ना,
उन्हाळा नाही ना, कारण उन्हाळा काय पावसाळा हेच समजत नाही.
उन्हाळा
दररोज पाणी पाणी, मग ते तरी काय कर.
भुईमुंगाच्या शेंगा काढायला मला जायचं होतं. आजपासूनच सुरुवात केली वाटतं. जमलं तर मी उद्या जाईल शेतामध्ये आणि तुम्हाला दाखवेल. आता या मी ना भाजणार आहे. माती भरपूर आहे त्याला, पण काय मी म्हणजे धुवत वगैरे नाही बसत आहे. अशा जरी भाजल्या ना माती गळून जाते आणि मस्त खरपूस भाजतात त्या मातीच्या असल्यामुळे. आणि जेव्हा मी उकडते ना तेव्हा त्या स्वच्छ धुवून घ्याव्या लागतात. उकडून त्या थोड्याशा टिचवायच्या मिठाच्या पाण्यामध्ये, त्या उकडायच्या, एक नंबर लागतात, खूप भारी लागतात.
एकदा जर प्रदोष धरला ना, कायमस्वरूपीचे प्रदोष असतात, तर त्याला तुम्ही दाताने चावता येणारे पदार्थ खाऊ शकता, म्हणजे शेंगदाणा, गूळ, फ्रूट असं खाऊ शकता. आणि प्रदोष धरल्यानंतर शेवटपर्यंत म्हणजे मरेपर्यंत तो सोडायचा नसतो, म्हणून तुम्हाला ती पण माहिती सांगते. जर तुम्ही नेहमी प्रदोष करणार असाल तर ते आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत पकडायचे असतात, मध्ये सोडायचे नसतात. त्यामुळे मग मी काही शेंगदाणे, गूळ असो, फ्रूट, दूध, चहा हे सर्व काही घेत असते. मिस्टर माझ्याशी बोलताय तर आम्ही गप्पा मारत मारत मग मी थोड्याशा शेंगा खाल्ल्या भाजलेल्या.
कशी झाली डाळ?
मस्त.
मस्त झाली ना? रोज खाणार आहे का आता मुगाची अशी घट्ट डाळ? राहुलने ना आता डाएट चालू केलेला आहे. आता रात्रीचे वाजले 8. मी काय आज स्वयंपाक जास्त बनवला नाही, फक्त राहुलसाठी मुगाची डाळ बनवली. त्याला नुसती खायची होती ना, म्हणून थोडीशी घट्टसर बनवली. चला, सर्व काही घरातलं काम आवरलं आहे माझं. बाकीचं पूजाच्या घरी जायचं आहे आम्हाला. तिने ना आज शिवलीला अमृताचं उद्यापन ठेवलेलं आहे, तर एक जोडी जेव घालायची आहे तिला. मग आम्हाला सांगितलं तिने, तिचे पप्पा बाहेर गेले, ते आल्यानंतर मग आम्ही तिच्या घरी जाऊ. तर तिथला व्हिडिओ तुम्हाला थोडाफार शेअर करेल मी. <laughs> काय ग, भूक लागली?
हा ना, कधीची वाट बघतो, सकाळचा उपवास आहे. म्हटले कधी येत्या कधी येत्या.
दोघे दोघे मग पटकन आवरायचं ना.
अगं आवरलं आमचं, कधीच आवरलंय. तुला फोन करून अर्धा तास झाला, आम्ही वाटच बघत होतो कधी येशील.
बरं
स्वयंपाक पण झाला सगळा.
ठीक.
आता पंचमुखी महादेवाला गेलो होतो, नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं, आरती झाली.
तुला थकली असं वाटतंय.
हा ना, लईच मला ना आता खूप दुखायला लागलंय माझं परत.
होम टूर केला नाच.
हा, आज होम टूर केलं. आज दोन व्हिडिओ बनवले आज, आता एक एक करून टाकल.
ठीक आहे ठीक आहे, चल.
हम्म.
देवपूजा सर्व काही झालेली आहे. ताट वगैरे नैवेद्य सर्व दाखवला.
हम्म.
मस्त आहे. पूजा तर खूप छान मांडली ग.
हम्म.
शेवंतीची फुलं आणली होती का?
अभिषेक केला आज.
पाणी संपलं ना त्यातलं?
हा, ते ना पाणी फुल भरलंय, ते सांडत होतं खाली म्हणून परत टाकलं नाही.
ऋतूने पूजाने छान सर्व काही स्वयंपाक बनवला. त्यांना पण सर्वांना उपवास असतो प्रदोषचा. सर्वजण आम्ही आता एकत्रच जेवायला बसलेलो आहे. आणि ऋतूचे मिस्टर आहे ना जेवताना बोलत नसतात, मौन व्रत धरतात ते, त्यामुळे थोडा खाना खुना करून बोलत होते. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.